Okay, so now let's start. We'll see ahead. We'll go ahead and go forward towards the 20 MCQs which were I had given you. Okay, काल आपण हे दिलेले आहेत. आपल्याला पहिला क्वेश्चन आहे 50 सेंटीमीटर इंटू मीटर्स. चला, याचा आन्सर आपल्याला काढायचे. 50 सेंटीमीटर्स इंटू मीटर कसं काढणार मग सांगा पटकन. सेंटीमीटरचं मीटरमध्ये करायचे, मीटरचं सेंटीमीटरमध्ये करायचं असल्यावर त्याला मल्टिप्लाय बाय 100नं करायचं असतं, परंतु आपल्याला सेंटीमीटरचं थोडक्यात मीटरमध्ये करायचं आहे. मग त्याला आपल्याला काय करावं लागेल, त्याला मल्टिप्लाय करून भागणार नाही, त्याला डिवाइड करावं लागेल 100नं. मग आता 50 डिवायडेड बाय 100, मग इथं काय येणार, 0 0 कॅन्सल होणार आणि मग या ठिकाणी 5/10 हेच हा झाला 0.5. समजलं का? हॅलो, आवाज आलाय का?
Yes.
मी काय म्हणतोय समजलंय का? मग सांगत नाहीत काय नाही.
Yes.
हां, ज्या वेळेला आपल्याला मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं असतं त्यावेळेला आपण 100नं मल्टिप्लाय करत असतो, परंतु ज्या वेळेला आपल्याला सेंटीमीटरमधून मीटरमध्ये जायचं असेल, म्हणजे छोट्यातून मोठ्याकडे जायचं असेल, तर त्यावेळेला आपल्याला डिव्हिजन करावं लागत असतं आणि म्हणून मग आपला ॲन्सर त्या ठिकाणी येणार आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर बी 0.5. समजलं ना? चला मग पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर नेक्स्ट आहे 1 gram is equal to dash dash kg. सांगा आता पटकन. 1 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम आहे? 1 ग्रॅम बरोबर किती gram?
Option number 1.
Option number 1. आता कसं केलं मला सांग बरं.
सांगा पटकन काय केलं? छोट्यातून मोठ्याकडे जायचे म्हणजे डिवाइड करायचे. ज्या वेळेला KG to G मध्ये जायचं असेल म्हणजे KG to gram, त्यावेळेला मल्टिप्लाय बाय 1000. परंतु जर समजा आपल्याला ग्रॅममधून KG मध्ये जायचं असेल तर डिवाइड बाय 1000 असं करावं लागेल. आणि या ठिकाणी मग 1 आहे म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल 1 अपॉन 1000 असं करायचं आहे. तर मग हे जे आहेत आपल्याला माहिती आहे, जर समजा जेवढे इथं संख्या आहेत, जेवढे शून्य आहेत हजारावरचे म्हणजे थोडक्यात एकवर, तेवढ्या संख्येने काय करायचं आहे, ते पॉईंट इकडे इकडे सरकवायचा आहे. झालं, तेवढे अंक म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला समजलं ना? जाऊयात पुढे. मग आता पुढचा आहे क्वेश्चन या ठिकाणी पाहूयात. Number next, what is 0.4 litre in ml म्हणजेच मिलीलिटर. मग 0.4 लिटर याचं मिलीलिटरमध्ये किती येईल? आपल्याला माहिती आहे लिटरचं मिलीलिटर म्हणजे मोठ्यामधून छोट्यात जायचं आहे तेव्हा मल्टिप्लिकेशन करायचं असतं. मग 0.4 मग लिटरचं मिलीलिटरमध्ये करताना त्याला मल्टिप्लाय बाय 1000 करायचं आहे. आणि मग मल्टिप्लाय बाय 1000 केलं म्हणजेच याचा अर्थ या ठिकाणी मग आता हा जो गुणाकार असेल तो काय होईल आपल्याला सांगता येतो तो. बघा हे 3 शून्य आहेत तर हे तिकडे 3 अंकानं पॉईंट सर्कल, सॉरी इकडे हे 4 इकडे जातील, मग 4 1 2 हे 3 अंक आला, म्हणजे या पद्धतीनं पॉईंट सरकला. म्हणजे इकडे याचं काही घेणं देणं नाही, आता पॉईंटच्या नंतर 0 असला तर सोडून द्यायचा. म्हणजे इकडे 400 हे त्याचं उत्तर आहे, म्हणजे ते किती 400 ml असतं. ओके, त्यानंतर नंबर नेक्स्ट इन 7.32. बघा आपल्याला सांगता येईल की 7.32 म्हणजे the digit 3 is in the dash dash. मी हे सुरुवातीलाच डेसिमल फ्रॅक्शनमध्ये सांगितलेलं होतं मी.
10. 100.
बघा तर आपल्याला माहिती असलं पाहिजे तर तो कुठे आहे.
100.
बघा इथं 3 जो आहे हा कोण सांगतो मला कुठे आहे तो?
8.
हा हा
8. 10.
तो टेन्थवर असतो. पॉईंट नंतरचा पहिला जो असतो ना तो टेन्थवर आहे, लक्षात राहू द्यायचं आहे. मग आपण हे ह्याच्यावरूनच नाव पडलेलं असतं डेसिमल, म्हणजे हे लक्षात राहू द्यायचं आहे. तो दशांश असतो. दश म्हणजे 10 आणि 10ला इंग्रजीत म्हणायचं टेन्थ. ओके, तो टेन्थवरती असतो, म्हणजे हे लक्षात राहू द्यायचं आहे. चला, त्याच्यानंतर इकडचा पुढे जर असेल तर हा हंड्रेड्सवरती असतो, लक्षात राहू द्यायचं आहे. याला आपण शतकांश असं म्हणतो. हा झाला दशांश, हा शतकांश, पुढचा येणारा तो सहस्रांश म्हणजेच हजाराच्या ठिकाणाचा. ओके, त्यानंतर number next 250 ml is equal to L, म्हणजे लिटरचं. आता मिलीलिटरचं लिटरमध्ये करायचं आहे, मग याचा अर्थ मग छोट्यातून मोठं करायचं आहे, छोट्यातून मोठं करायचं आहे म्हणजे त्याला हजारनं भागावं लागेल. आणि मग किती आता हे 250 आहे, म्हणजे हे 0 0 कॅन्सल, हे 2 0 आहेत म्हणजे 0.25, पॉईंट नंतर 2 संख्या आल्या, म्हणजे या ठिकाणी उत्तर आहे का ते? येस, ऑप्शन नंबर बी हे आपल्याला सांगता येतं. Okay, number next, which is greater. आपल्याला प्रश्न विचारलाय कोण मोठा आहे, 3.9 or 3.89. सांगा बरं कोणता मोठा आहे? हा, कोण मोठा आहे?
3.89.
बर, 3.89. अजून शिवमला काय सांगायचंय? शिवम बजगुडे. बघा, हा 3 पॉईंट नंतर दोन्हींचे काय करायचे, संख्या अशा एका खाली एक मांडायच्या. आता बघायचं पॉईंट नंतर जो अंक, पॉईंट नंतर पहिला अंक बघायचा, मोठा कोणता आहे? तो 9 वाला मोठा आहे. इथे काही नाही म्हणजे हा 9 0 असतो, म्हणजे हा मोठा आहे. लक्षात राहू द्यायचे 3.9 हे आन्सर आहे त्याचं, लक्षात राहू द्यायचे. 8 9 नाही, 9 0 असतो तो, 9 आहे म्हणजे पॉईंट नंतरचा पहिला अंक बघायचा असतो, तो मोठा असतो. ठीक आहे. Number next, 0.07 into 10 यांचा मल्टिप्लिकेशन करायचं.
Option number 1.
किती? Option number 1.
0.1.
Very good.
1.
आता कधी लक्षात येईल, 10 मल्टिप्लिकेशनमध्ये आहे म्हणजे पॉईंट एकनी काय होतो, इकडे सरकतो, म्हणून मग 0.7 हे त्याचा ॲन्सर आहे. गुड. त्यानंतर आता इथं convert 3.5 kg into grams. आता 3.5 kg काय करायचे, ग्रॅममध्ये आपल्याला रूपांतर करायचे, म्हणजे मोठा kg to G, म्हणजे इथं आपल्याला काय करावं लागेल, थोडक्यात Multiply by 1000.
Option number 2.
मग इथं ऑप्शन नंबर 2 येतं आहे, हे 3.5 इंटू 1000, काय नाही हे झालं. ओके, गुणाकार यांचा करायचा. ऑप्शन नंबर बी 3500 हे त्याचा ॲन्सर आहे. ॲड म्हणजे आपल्याला बेरीज करायला सांगितलेली. 7.25
Option number 1.
1.307. आता इथं काय नाही म्हणजे इथं 0 लावायचा असतो.
Option number 1.
आणि मग आता याच्यावरून ऑप्शनला आता इथं 8, येस, ऑप्शन नंबर ए हे त्याचं या ठिकाणी आन्सर मिळत आहे.
Option number 1.
ओके, सबट्रॅक्ट म्हणजे वजाबाकी करायची. 12.5 litre and minus 0.875 litres. आता पॉईंट खाली पॉईंट आणायचा, याच्या खाली काय नाही म्हणजे इथं 0 0 लावायचं असतं. आता ह्या 0 मधून 5 जात नाहीत,
Option नाही.
बघूयात मग आता काय याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल. ऑप्शन नाही,
Option number C.
हां, ऑप्शन नंबर सी येते त्याचं उत्तर. बघा 0 मधून 5 जात नाहीत, मग याला 10 करा आणि याला 9 करावं लागतील. याला 9 केल्यामुळं ह्याच्यातलं एक कमी करावं लागेल आणि पुन्हा हा 4 मधून 8 जाणार नाहीत म्हणजे याला 14 कन्सिडर करावं लागेल आणि पुन्हा याच्यातला 1 कमी करावं लागेल म्हणजे हा 11 तयार होणार. बघूयात आता मग 10 मधून 5 गेले, खाली राहिले 5, 9 मधून 7 गेले, खाली राहिले 2. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल की 14 हा 4 होता ना, हां 4 मधून इथं आता 4चं इथं 14 करावं लागेल, 13च केला. 14 मधून 8 गेले, खाली राहिले 6. पुन्हा इथं 14 केल्यामुळं याला याच्यातला हा इकडचा 1 कमी झाला आणि मग 1 मायनस 0 is equal to 1 आणि हा 1 1 2 3 1 2 3 इथं पॉईंट. ओके, म्हणजेच ऑप्शन नंबर सी त्याचा ॲन्सर या ठिकाणी येत आहे. ओके, बघूयात नंबर नेक्स्ट मल्टिप्लाय करायचं आहे आता. डेसिमल फ्रॅक्शन आहे हा,
0.0. Option number A.
असं समजायचं आहे.
0.0. Option number A.
Option number A.
A. Option number A.
Yes, very good. काय करायचं आहे?
0.048.
असं डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करायचं. 6 इंटू 8 म्हणजेच 6 8 जा 48. आता पॉईंट नंतर किती संख्या येतात? तीन येतात. ह्या एक दोन झाल्या ऑलरेडी, एक लावायची आणि झिरो म्हणजे इकडं पॉईंट लावायचा. झालं 0.048. ओके, म्हणजे हे तेवढे. त्यानंतर 0.005 inverts 0.005 म्हणजे याचा ऑप्शन आहे Yes.
0.005. Option number 2. Sir, तुम्हीच उत्तर सांगितलं.
हा.
तुम्हीच उत्तर सांगितलं.
हां, येस. हां, तर बघा आता पुढे आहे 450 gram is equal to dash dash gram kilogram. Gram आणि किलोग्रॅम याचा आपल्याला काय करायचं आहे? केजीत न्यायचं आहे. म्हणजे केजीत न्यायचं म्हणलं याला डिवाइड करावं लागेल. ओके, मग थाउजंडनं डिवाइड करायचं. हा झिरो हा झिरो कॅन्सल होणार आणि मग किती उरले? 45. आणि मग इथं खाली दोन झिरो आहेत म्हणजे 0.45. म्हणजे याचा अर्थ ॲन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर बी. कन्व्हर्ट आता 0.64 metre to centimetre. आता मीटरचं सेंटीमीटरमध्ये करायचं आहे म्हणजेच मोठ्यातून छोट्यात करायचं आहे. तर त्यावेळेला आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल 100नं आणि मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजे याचा अर्थ आपण काय करायचं बघूयात. मग आता 0.64 into 100 म्हणजे दोन पॉईंट इकडे आणि इकडे दोन शून्य, तर इकडे दोन शून्य सरकतील, म्हणजेच डायरेक्ट 64 सेंटीमीटर असं त्याचा होईल.
100.
ओके, या पद्धतीनं.
Yes.
चला, त्यानंतर नंबर नेक्स्ट. आता which is the smallest, यातला सर्वात छोटा कोणता? आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
Option number C.
Option number C.
Number C.
कधीही बघायचं की पॉइंट नंतरचा संख्या बघायची अशा वेळेला. इथं फाय आहे बघा, ए ला काय आहे? फाय आणि डी ला थ्री, इथं बसणारच नाही. मग झिरो झिरो वाल्या दोन आहेत ह्या. आता इथं त्याच्या तो बी दोन्ही सारखे असले त्याच्या पुढचा बघायचा. इकडे फाय आणि इकडे थ्री आहे, म्हणजे फाय वाला मोठा आहे, म्हणजे ऑप्शन सी येणार त्याचं.
ओके. त्यानंतर आता arrange in descending order. Descending म्हणजे काय आहे? थोडक्यात आपल्याला उतरता क्रमानं लावायला सांगितलेलं आहे. बघूयात मग इथं 4.75, 4.705 and 4.7. आता ह्यांच्या व्हॅल्यू अगोदर आपण काढून घेऊ. 4.750, त्याच्यानंतर 4.705 आणि इथं आहे 4.700. अशी व्हॅल्यू असते आता. म्हणजे हे सगळे मॅच झाले आता हे, बरोबर. मग मॅच झाल्यानंतर याच्यात पॉईंट नंतरचं बघायचं, इथं 7 आहे, इथं 7 आहे. बघा, म्हणजे सगळीकडे पहिला नंबर 7 आहे. नंबर 2ला आता इथे दोन्ही ठिकाणी 0 0 आहे आणि इकडे 5 आहे, बरोबर. तुम्ही इथं या ठिकाणी म्हणजे हा मोठा आहे सगळ्यात, आपल्या लक्षात आलंय आता. त्याच्यानंतर इथं 0 0 आहे. आता तिसरा नंबर बघायचा आहे, म्हणजे तिसरा अंक पॉईंट नंतरचा, इथं 5 आहे आणि इथं 0 आहे, म्हणजे 0वाला सगळ्यात छोटा, म्हणजे 4.7वाला. त्यानंतर 4 पॉईंट, बघा या ठिकाणी आपल्याला आता कसं सांगितलं, इथं थोडंसं उलट दिलं आहे. हां, असेंडिंग ऑर्डर तर दिलेली आहे, पण कशा पद्धतीने दिली आहे, मोठा कोणता आहे, छोटा कोणता आहे, छोटा कोणता आहे. तर सर्वात मोठा आहे तो म्हणजे मग म्हणजे ऑप्शन नंबर आपलं येतं आहे ए, ते म्हणजे बघा इथं या ठिकाणी ऑप्शन नंबर ए येतं आहे, इथं या पद्धतीनं आन्सर आपलं बसतंय. ठीक आहे, म्हणजे हा फक्त आपण हे कॅल्क्युलेशन नीट लक्षात ठेवले की आपलं उत्तर येऊन जात आहे, म्हणजे मोठ्याकडून छोट्या छोट्यापर्यंत आणलेलं आहे. आता सॉल्व करायचं इथं सबट्रॅक्शन.
4.441.
आता 4मधून 3 गेले की 1, त्यानंतर 6मधून 2 गेले की 4, म्हणजे इथं हे तर ऑप्शन नंबर बी येतंय लगेच. okay,
Option number B.
Yes. आता कन्व्हर्ट करायचं आहे की 0.345 kilograms to grams. आता किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये करायचं आहे या ठिकाणी, आणि मग किलोग्रॅमचं आपल्याला माहिती आहे मोठ्यातून छोट्यात करायचं असेल तर मल्टिप्लाय बाय 100, सॉरी 1000 असं करावं लागेल, आणि मग 1000न मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर मग 0.345ला 1000न मल्टिप्लाय करा, ॲन्सर येणार आहे ऑप्शन नंबर बी. ओके, त्यानंतर व्हॅल्यू आहे आपले 4.37 इंटू 0.006 यांचा गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची,
Option number 1.
Yes, point नंतर जेवढे अंक आहेत तेवढे काउंट करायचे आणि तेवढ्यावर पॉईंट लावायचा.
आता याच्यात ए मध्ये 5 नंबर नंतर पॉईंट आहे, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर एच बसते त्याचं उत्तर. ठीक आहे, हे आपल्याला सांगता येत असतं. आणि त्यानंतर नंबर 20 सेंटेन्स, 20 प्रॉब्लेम आहे, 20 नंबरचा, तो आहे 0.072 divided by 0.008. असं समजायचं की आता यांचे काय करायचे, पॉईंट आपल्याला बाजूला काढायचे. मग बघूयात आता.
Option number D.
Option number D येणारच नाही, त्याचं येणार आहे. बघा, दोन्हीला बी, वरच्या संख्येला बी आणि खालच्या संख्येला बी काय करा, थोडक्यात 1000न मल्टिप्लाय करा ना, आणि 1000न मल्टिप्लाय केला की त्यांचे पॉईंट निघून जातात, आणि पॉईंट निघून गेले की ते बनतात 72 अपॉन 8 असं बनणार. आणि मग 8, Yes, आणि 8 9 जा 72, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे त्याचं आन्सर आहे.
Option number 1.
आता समजलंय ना हे?
Yes. Yes.
Good.
Yes.
अजून कोणाला काही अडचण आहे का?